बदलापूर येथील अत्याचाराच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंदमध्ये धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, महाविकास आघाडीच्या वतीने आवाहन. बदलापूर येथील शाळेत झालेल्या दोन मुलीवरील लैंगिक अत्याचार अत्यंत संतापजनक आहेत. तसेच पीडित कुटुंबियाची तक्रार घेण्यास विलंब करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रशासनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, असे म्हणत महाविकास आघाडीच्या वतीने उद्या धाराशिव जिल्हा बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. उद्या महाविकास आघाडीच्या वतीने व समविचारी संघटनांनी पुकारलेल्या राज्यव्यापी महाराष्ट्र बंदमध्ये धाराशिव जिल्ह्यातील सर्व जनतेने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा, असे आवाहनही या निवेदनात करण्यात आलेलं आहे. हा बंद दुपारी दोन वाजेपर्यंत पाळला जाणार आहे. या आव्हान पत्रकावर आमदार कैलास घाडगे पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय दुधगावकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
शनिवारी महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर आणि राज्यात ज्या लहान मुलीवर अत्याचार झालेत बऱ्याच ठिकाणी, ह्यासाठी राज्य सरकार पूर्णतः अपयशी ठरलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून उद्या महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. आमची तिघांचीही आम्ही तिन्ही जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख म्हणून धाराशिव जिल्हावासियांना आवाहन करतो की जिल्हावासियांनी आपल्या लेकीसाठी, आपल्या आया बहिणीसाठी आपण एक दिवस या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा आणि ह्या झोपलेल्या निरढावलेल्या सरकारला जागं करावं. माझी आपल्या माध्यमातून सर्व धाराशिव जिल्हावासियांना विनंती आहे की आपण या बंदमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा.
वेळ दिलेली आहे, तर वेळ काय दिलेली आहे उद्धव साहेबांनी दोन वाजेपर्यंत?
दोन वा कस उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की दोन वाजेपर्यंत हा बंद पाळण्यात यावा, कारण व्यापाऱ्यांची किंवा विद्यार्थी असतील बाकीच्या लोकांची अडचण होऊ नये म्हणून दोन वाजेपर्यंतच हा बंद राहणार आहे. आणि यासाठीच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनाही महाविकास आघाडीची विनंती करतोय, सर्व सर्व सामाजिक संघटनांना विनंती करतोय आणि सर्व व्यापारी असतील, जे छोटे छोटे उद्योजक असतील या सर्वांना विनंती करतो की आपण उत्स्फूर्तपणे उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत बंद पाळावा. आणि जे निर्डावलेलं सरकार आहे, ज्या एका लहान मुलीची फिर्याद घ्यायला बारा तास ज्या सरकारनं लावले, ज्या उत्स्फूर्तपणे जी लोकं आंदोलक आंदोलन करत होते त्यांना भाडोत्री म्हणलं गेलं, असे हे निर्डावलेल्या सत्तेची मस्ती असलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी आपण उद्याच्या बंदमध्ये महाराष्ट्र पूर्ण सहभागी होणार आहे. आपण धाराशिव जिल्हावासियांनीही यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवा अशी आमची विनंती आहे.
अत्यावश्यक सेवा काही चालू राहणार आहेत का किंवा बस सेवा असतील?
अत्यावश्यक सेवेबाबतीत ॲम्ब्युलन्स असेल किंवा बाकीच्या ज्या अत्यावश्यक सेवा रोज लागणाऱ्या गोष्टी आहेत ह्यासाठी आम्ही कुठेही अडथळा आणणार नाही. आम्ही प्रशासनाला सहकार्य करू, पण आमचं सर्व व्यापाऱ्यांना आणि बाकीच्यांना विनंती आहे की आपण ह्यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला तर निश्चितच महाराष्ट्र सरकारला एक चांगला धडा यातून निश्चित महाराष्ट्र सरकार जागेवर येईल असं आम्हाला वाटतं.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.